हॅलो फ्रेंड्स, तर आज मी विचार करते काय बनवूया, काय बनवूया विचार करते. अच्छा, गवारी नको नको, गवारी नको आपण. हां, ठीक आहे, चला तेंडली बनवते मी. तर तेंडली मी चांगल्या प्रकारे धुवून घेतलेली आहे, आता आपण कापूया. तर मग फ्रेंड्स, आज तेंडली आपण कापता कापता महाराष्ट्राच्या पॉलिटिक्सबद्दल काही बोलू शकतो का? I think तोच आता खूप इंटरेस्टिंग टॉपिक चालला आहे आपल्या महाराष्ट्राचा, की कोण जिंकून येणार, कोण कसं काय होणार. पॉलिटिक्समध्ये ना या लोकांनी आपल्या नातेवाईकांना पण कसं केलं आहे ना, धोका दिला आहे. हे काय आपल्या जनतेची काळजी करतील, काय कळत नाही बाबा या लोकांचं. कोणाला निवडून द्यावं, कोणाला नाही, काहीच कळत नाही. हां, त्या अगोदर ना माझ्या ते स्टार्टिंगचा व्हिडिओ ना थोडा आहे ना अर्धा चालला आहे. तर ॲक्च्युली मी कॅमेरा आहे ना व्हिडिओच्या प्रमाणे असा हॉरिझॉन्टल नाही, व्हर्टिकल पकडलेला, त्यामुळे झालं. काय स्वयंपाक करत असताना ना काही खरंच कळत नाही कसा कॅमेरा ठेवा काय. बघू आता कसं नेक्स्ट टाईम मी काळजी घेईन, बघते काय करायचं तर. हां, मग आपण काय बोलत होतो? पॉलिटिक्स, महाराष्ट्राचं पॉलिटिक्स. NCPचे दोन तुकडे, शिवसेनाचे दोन तुकडे, काय काँग्रेस, आता हे सगळे एक झालेत, काँग्रेस, आम आदमी पार्टी, सगळ्यांना एकत्र व्हायला लागलं आहे. आता ह्यांना आपण हे पावरमध्ये आले की कोणाला कुठल्या जागा देत आहेत, काय देत आहेत, सगळं म्हणजे सगळं ना जनतेचं नुकसानच आहे. काय पण बोला, जनतेला असा एक स्ट्रॉंग कोणी नेता अजूनपर्यंत भेटत नाही. जे ते आहेत ते सगळे स्वार्थपणाच करत आहेत, घोटाळे, सगळे घोटाळेच होत चालले आहेत. काय बोलायचं. हा, ही तेंडली आहे ना, तुम्ही आता अगोदर व्हिडिओ बघितला असेल ना, तर त्यात ती लाल तेंडल्या येतात. मी ज्या ह्या तेंडल्या करीन ना त्या लाल लाल होत्या, खूप लाल लाल तेंडल्या. मी त्या तेंडल्या कधीच नाही यूज करते. मला ते जरा भीतीच वाटते त्या लाल लाल तेंडल्या यूज करताना. ते ओव्हर राईप्ड आहेत, पण मी त्या यूजच नाही केल्या, त्या मी फेकूनच दिलं. फक्त हिरव्या तेंडल्याच मी कापते. चवीला पण चांगल्या लागतात. लाल तेंडल्या मी फेकून दिलेल्या आहेत, लाल कलरच्या ज्या आतून आहेत त्या. बघा, विचार करा आणि द्या तुमचं मत. तुम्हाला जे योग्य वाटते त्याला मत द्या तुम्ही. तर आपण काय बोलू शकतो? तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या गावात ज्यांनी काम केलं आहे, चांगलं काम केलं, त्यांना नक्की द्या मत.
इंडियामध्ये ना बोलबच्चन नेते खूप आहेत, खरं काम करणारे असे नेते नाही आहेत. बोलबच्चनवाले नेत्यांकडे नाही लक्ष देऊन ज्यांनी खरंच ग्राउंड लेवलवर जाऊन काम केलं त्यांना आपण वोट केलं पाहिजे, असं मला वाटतं. तुम्ही कोणाला वोट करणार आहे, तुम्हाला कोण योग्य वाटतं ते ना कमेंटमध्ये सांगा, मला आवडेल मला वाचायला तुमच्या कमेंट्स. बघू आता काय होते ते महाराष्ट्राच्या पॉलिटिक्सचं. आणि मुंबईमध्ये तर एवढी गरमी झाली आहे, माय गॉड, एवढं गरमी, खूप गरमी आहे. काय झाडं, सगळी झाडं तर हा प्रकार तर राहिलाच नाही आहे मुंबईत. सगळं बिल्डिंग्स बिल्डिंग्स बिल्डिंग्स, झाडं हा प्रकार नाही राहिला. त्यामुळे काय होतं आहे, ग्लोबल वॉर्मिंग, वॉटर स्कॅर्सिटी, हवा नाही आहे. काय आपणच आपल्या पृथ्वीचं नुकसान करत चाललो. आपण आपलं जगायचं म्हणून जगतो. प्लांटेशन शहरामध्ये केलं पाहिजे. I don't know कसं असेल आर्टिफिशियल प्लांटेशन काय असेल ते केलंच पाहिजे नक्की. त्यांना पुढे जाऊन खूप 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 त्रास होणार आहे आपल्याला. आपल्याला म्हणजे पिढीला, जी पुढची पिढी येईल ना त्यांना खूप त्रास होणार आहे पुढे. झाडं लावली पाहिजेत खरंच. ड्रास्टिक क्लायमॅटिक चेंज होतं, ड्रास्टिकच होतं. बापरे. सो आता काय माहिती का, मी जास्त करून आहे ना व्हिडिओजच टाकेन, लाँग व्हिडिओज, कारण की मग आपल्याला वॉच आवर कंप्लीट करायचं ना यूट्यूबच्या पॉलिसीचा 4000 वॉच आवर्स. त्यामुळे आता जास्त करून मी व्हिडिओजच टाकेन. मी शॉर्ट्स थोडे कमी बघेन, ट्राय करेन शॉर्ट्स पण टाकण्याचा प्रयत्न करेन. जसं जमेल तसं आपण करूया. मी जास्त कॅमेरासमोर म्हणजे मला तेवढा कॉन्फिडन्स नाही यायचा, मी जास्त कॅमेरासमोर तरी नाही व्हिडिओज काढणार. मी ना bit of introvert kind of a person. मला जास्त बोलायची सवय नाही आहे. बोलते पण एकदम कमी ह्याच्यात, जास्त नाही बोलत मी, पण प्रयत्न करेन जास्तीत जास्त बोलायचा. कसं असतं माहिती आहे का, कॅमेराला थोडं बघून घाबरते, पण मला ती एन्झायटी वाटते कॅमेराला बघून. बघू आता ट्राय करूया. आपले आता 500 सबस्क्रायबर्स ऑलरेडी कंप्लीट होतील, म्हणजे माझे ऑलरेडी 500 सबस्क्रायबर्स आहेत, त्यांना खूप खूप धन्यवाद, thank you so much की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं. मी प्रयत्न करेन की तुम्हाला अजून काही नवीन रेसिपीज घेऊन येईन.
जास्त करून तर मी तुम्हाला जे घरात बनवते तेच दाखवत असते. जे मी लास्ट 5 मंथ्स करते ते तुम्हाला मी दाखवत आले. 5 मंथ्समध्ये माझे 500 सबस्क्रायबर्स झाले, त्यासाठी thank you so much. आणि हां, मी एडिटिंग करते VN ॲपवर. ते VN ॲपचं पण मला काही एवढं माहीत नाही एडिटिंग कसं करतात काय करतात. मी मोबाईलमधूनच व्हिडिओ शूट करते आणि मग ते VN ॲपमध्ये घेते आणि मग एडिटिंग करते. मग जेव्हा कॅमेरा कसं स्वयंपाक करत असताना खरंच कळत नाही की कसा मी कॅमेरा ठेवला आहे, काय ठेवला आहे, आडवा ठेवला आहे की व्हिडिओ कसा काढतो. पण आता काळजी घेईन, नीट व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करेन. आपले सबस्क्रायबर्स खूप मला प्रोत्साहन देतात, सांगतात की मी कुठे चुकते, काय चुकते. एस थोरात सर म्हणून आहेत, त्यांनी मला सांगितलं की कॅमेरा कसा पकडायचा, तुम्ही जास्त हलवू नका कॅमेरा. मी तो पण प्रयत्न करते ट्राय करायचा. माझ्याकडे अजून मी घेतला नाही आहे ट्रायपॉड स्टँड, तो घेईन मी, म्हणजे आपला हलणार नाही जास्त कॅमेरा. अजून बघू काय ते अजून कसं काय करायचं आपण करूया, हळूहळू करूया, हळूहळू का होईना आपण सुधारणा करूया. आता आपण शिकत आहोत आणि आज पुढेही शिकणारच आहोत, म्हणून हळूहळू आपण सगळं शिकून ट्राय करूया. तुम्हाला माझ्या कुठल्या रेसिपीज आवडल्या गाईज ते नक्की मला सांगा. हां, तशा खूप आता ऑलमोस्ट 248 रेसिपीज म्हणजे शॉर्ट्स जे असतात त्या त्या टाकलेल्या आहेत, त्यातल्या तुम्हाला कुठल्या आवडल्या त्या नक्की सांगा. मिक्स आहे माझं, नॉनव्हेज व्हेज अशा रेसिपीज दोन्ही मी टाकत असते. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना मी माझ्याबद्दल थोडं सांगेन तुम्हाला, थोडं म्हणजे जास्त सांगेन, जेवढं मला म्हणजे होईल तेवढं मी तुम्हाला सांगेन. माझं एज्युकेशन काय आहे, गाव काय आहे, माझं मॅरेज लाईफ, जॉब्स, माझं शिक्षण काय आहे. जॉब्सबद्दल तर खूप इंटरेस्टिंग्स आहेत. मी जे जॉब्स केले ते खूप इंटरेस्टिंग आहे. नंतर मी माझं मास्टर्स कसं पूर्ण केलं ते पण तुम्हाला सांगेन, कुठे पूर्ण केलं, कसं केलं ते एक सांगेन तुम्हाला. नंतर मला मुलं आहेत की नाही, काय आहे, काय इश्यूज आहेत ते तुम्हाला सगळं मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. आता सध्याला तरी हां, अजून लाईव्ह व्हिडिओज मला एक आहे आपली सबस्क्रायबर, त्या म्हणालेल्या तुम्ही लाईव्ह व्हिडिओज करत जा म्हणजे तुमचे वॉच आवर्स कंप्लीट होतील. ते मला नव्हतं माहीत, मला फर्स्ट टाईम मला ते कळालं.
त्यांनी मला सांगितलेलं, हिंदी आपल्या सबस्क्रायबर्स आहेत, त्यांनी मला सांगितलेलं की तुम्ही लाईव्ह व्हिडिओ जास्त करा, म्हणजे तुमचे सब म्हणजे नाही तुमचे काय आपलं यूट्यूबचे जे वॉच आवर्स आहेत 4000, ते लवकर कंप्लीट होईल. बघू लाईव्ह व्हिडिओज मी काही छान रेसिपी करताना तुम्हाला असा लाईव्ह व्हिडिओ आपण करूया. ओ गॉड, ह्या टेंडल्या तर मी चरल्या आहेत, पण मला ना या टेंडल्यामध्ये लाल टेंडल्या जास्त सापडल्या आहेत गाईज. मला नाही वाटत हे पुरेल आम्हाला. मला ह्याच्यात बटाटा घालावा लागेल. 5 जणांसाठी भाजी बनवायची आहे. एक बटाटा घालीन मी, मग बनवूया. मला मँगो शिरा पण ट्राय करायचा ना, खूप इच्छा होते मँगो शिरा बनवायचा आणि खायची. पण काय झालं आहे, आम्ही ना लास्ट एक वीकपासून ना 3 वेळा आमरस पिलो आहे, ते पण वाटी भरून भरून. आणि तुम्हाला माहिती आहे, जास्त आंबे खाल्ले की शरीरात गरमी खूप वाढते. आणि इथे क्लायमेट 36 डिग्री आहे मुंबईला. मी विरारला राहते तर 36 डिग्रीपर्यंत क्लायमेट जातं. जास्त आंबे खाल्ल्याने गरमी पण वाढेल आणि शरीरातली उष्णता वाढेल, त्यामुळे मग पिंपल्स वगैरे खूप होतात. मग थोडा वेळ, थोड्या दिवसांनी मी तो आंब्याचा शिरा बनवेन. मी अजूनपर्यंत कलिंगड विकत नाही घेतलं आहे. मी कलिंगड खायची खूप इच्छा आहे, पण आहे ना कसं असतं माहिती आहे का, आजकाल कलिंगडमध्ये पण इतकी फसवाफसवी करतात ना, खूप भीती वाटते ते मार्केटमधून कलिंगड कसं ओळखायचं की हे म्हणजे अडल्ट्रेटेड, नकली प्रकारे वाढवलेलं आहे की नाही, केमिकली प्रोसेस्ड आहे की नाही. म्हणून कलिंगड आणायचं तर ते मला कळत नाही खरं की चांगलं कलिंगड कुठलं आणि वाईट कुठलं. त्यामुळे कलिंगड घेताना पण खूप भीती वाटते. तुम्हाला माहिती आहे का कसं विकत घ्यायचं आपलं कलिंगड? तुम्हाला नक्की सांगा. किती छोटी टेंडली मला सापडली, कापत आहे मी. भाज्यांमध्ये पण कसं ना वेगवेगळे असे कधी कधी भाज्यांमध्ये तुम्ही बघा असे गणपतीच्या आकाराचे पण काय काय आकाराचे अशा भाज्या येतात गणपतीच्या आकारांची. टमॅटो एक हार्ट शेपमध्ये येतं असं मी पण बघितलं आहेत खूप. मला मी म्हणजे टमॅटो बघितला हार्ट शेपचा एकदा, मला आलेला विकत घेतलेला मी हार्ट शेपचा टमॅटो. भाज्यांमध्ये पण असे वेगळ्या वेगळ्या शेप्सचं येतच असतं. एकदम कसं ना नेचर एकदम खूप छान प्रकारे सगळं करतं.
मार्केटमध्ये आजकाल व्हेजिटेबल्स पण भेटतात, पण ते पण कसं असतं ते आजकाल प्रोसेस्ड असतं सगळं. म्हणजे आपण बोलतो ना ऑर्गॅनिक, इनऑर्गॅनिक, पेस्टिसाईड जास्त टाकून उगवलेलं आहे. खूप प्रकार चालले आहेत आजच्या जगात. काय कसं विकत घेणं आणि ते खूप भीती वाटते आता, कारण की आपण जगत आहोत ते आपल्या अन्नामुळेच. आणि अन्न आपण नीटच नाही आपल्या शरीराला दिलं तर ते शरीर काय आपल्याला साथ देईल. म्हणून ते विकत घेताना जरा विचार करून घ्यायला लागतं. आता आपण तेंडलीमध्ये ना मस्त एक कांदा कापून टाकूया. मध्ये मी एक कांद्याचा पण व्हिडिओ टाकला आहे. कोणी शेतकरी फार्मर्स बघत असतील ते बघा. ते मला सर म्हणाले थोरात सर की ते फंगस आहे. भीती वाटते यार, फंगस आत कसं जात असेल कांद्याच्या आत. आणि वरून विकत घेताना कांदा ते एकदम शायनिंग होतो. धुवून घ्यायचा की फेकून द्यायचं तेच कळत नाही. हे बघा आता हे कांदा आहे, हा पण डबल ट्रिपलेट निघाले, एका कांद्याचे ट्रिपल कांदे. चला आता कापून घेऊया, तेंडलीला फोडणी द्यायची आहे ना. कांदा बारीक कापून घेऊया आपण. तर मी काय म्हणत होते, हा ते प्रोसेस फूड आता तर आहे ना मार्केटमध्ये जास्त प्रोसेस फूड येतात, म्हणजे रेडीमेड फूड, म्हणजे पॅकेटमध्ये रेडीमेड असतं ते, फक्त ओता भांड्यात आणि खा. आणि खूप मी बघितले आजकाल यूट्यूबर्स पण खूप हे पॅकेट फूडला मार्केटिंग करत असतात. मला नाही वाटत ते बरोबर आहे. त्यापेक्षा आपण ताजं घरात बनवलेलं जेवण कधी पण तुम्ही बोलाल ना, खूप छान हं. आणि आपले जे शेतकरी आहेत जे किती कष्ट करतात शेतात, चांगल्या मातीत आपल्याला चांगली पिकं उगवून देतात, भाज्या उगवून देतात. शेतकऱ्यांनी आहे ना आपल्या शेती नाही विकल्या पाहिजेत खरंच. त्यांच्यामुळे आज आपण खूप छान असलं भाज्या खातो आहे. पण त्यांचं ते आता जे त्यांना जे भाव भेटत नाही त्यांच्या पिकाचा, ते खूप वाईट वाटतं. आत्महत्या करतात काय बिचारे ती लोकं पण हे करतात.
कर्ज काढून त्यांची शेती करतात आणि मग ते भाव भेटत नाही, ते आत्महत्या करतात. सगळं कसं ना खूप वाईट वाटतं त्या लोकांचं. आता मी आहे ना तेलात बघा कढीपत्ता आणि आपलं अद्रक लसणाच्या पेस्टचं फोडणी दिलेली आहे. उभा कांदा कापून त्यात टाकते मी. चांगलं परतून घेऊया आपण. जसं मी तुम्हाला सांगितलं, मला बटाटा टाकला, मी एक बटाटा पण त्यात टाकलेला आहे. मला परतून घेते. मीठ टाकलं आहे मी थोडं आणि मस्तपैकी मी परतून घेते. कापलेली तेंडली ती टाकते. तर आपण मस्तपैकी परतून घेऊया. छान असं परतून घ्यायचं आपल्याला. मस्तपैकी असं परतून घ्या ही भाजी आणि झाकण लावून एक स्टीम देऊन ना, म्हणजे त्यात ती थोडी शिजेल. मी तेलावर शिजवते याला. तेलावर शिजवलेली भाजी मस्त चविष्ट लागते ना. हलवा एकदा आणि परत त्याला आपण स्टीम करायला ठेवूया. बटाटा मस्तपैकी माझा शिजलेला आहे. मी आता हळद आणि चटणी टाकलेली आपली घरगुती चटणी. मी एकदम सिंपल भाज्या बनवते गाईज. मी आहे ना जास्त हे नाही करत बसत, एक्स्ट्रा मसाले, गरम मसाला वगैरे काय काय टाका, हे टाका, ते टाका, हे मसाला टाका, तो सब्जी मसाला, मॅगी मसाला टाका. मी नाही तेवढं काय टाकत बसत. सिम्पल जेवण बनवते, इझी टू डायजेस्ट होतं आणि टेस्टी पण लागतं आपलं सिम्पल जेवण. असं नाही की गरम मसाला टाकला हो वाव यम्मी, असं काय नसतं. मस्त लागतं ते. आजकाल आहे ना कुठल्या भाजीचा भाव वाढेल काय सांगू नाही शकत नाही. कांद्याचा भाव अचानक वाढतो, मग कोथिंबीरचा भाव वाढतो, टोमॅटो काय भाव वाढतो, बापरे कधी काय भाव वाढतात ते काय. अजून कच्ची आहे बघा तेंडली, जरा कच्ची झाले. बटाटा शिजला आहे चांगला पण तेंडली कच्ची आहे. मग आपण काय करूया, परत मी थोडंसं मीठ टाकलं, मला मीठ कमी वाटलं आणि थोडं पाणी टाकलं. त्यामुळे ना मला ना तेंडली चांगली शिजून घ्यायची आहे. मग त्याला स्टीम दिलं, परत मी हलवलं.
आणि मला वाटतं ऑलमोस्ट आपली तेंडली ना आता शिजलेली आहे. तर काही माझी भाजी रेडी आहे. मी परत अजून एक मस्त व्हिडिओ तुम्हाला टाकेन. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.